ते गोलट्यातला पाच का सहाचं वक्कल ते शिवून घे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार मंगळवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज कांद्यांच्या दरामध्ये थोडासा बदल पाहायला मिळते. तर कांद्याचे दर जे आहे ते आपल्याला कमी होताना पाहायला मिळतात. तर येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्याला कांद्याचे दर जे आहे ते अचानक कमी हो होताना पाहायला मिळू शकतात, कारण केंद्र सर शासनाने शिल्लक जो स्टॉक आहे तो बफर स्टॉक दिल्ली त्याचबरोबर मुंबई या ठिकाणी वितरण करण्याचा निर्णय घेतलेल्यामुळे थोडासा दोन ते तीन दिवसापासून त्याची चाहूल आपल्याला लागलेली पाहायला मिळते. तर दर जे आहे ते मुंबई ते दिल्ली या ठिकाणी थोडेफार कमी झालेले पाहायला मिळतात. तर त्याचबरोबर आठ ते पंधरा दिवसानंतर बेंगलोर, कर्नाटक, त्याचबरोबर गुवाहाटी म्हणजे सोलापूरच्या खाली भागामध्ये तामिळनाडू त्या साईडला वितरण करण्याचा निर्णय जो केंद्र शासनाने घेतला आहे, त्यामुळे आता व्यापाऱ्यांनी जे खरेदी करण्याचे कांदा जो आहे तो थांबवलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर त्याचबरोबर कांद्याचे दरही आपल्याला स्थिर पाहायला मिळतात. तर येणाऱ्या काही पंधरा ते तीन आठवड्यामध्ये पूर्णपणे कांद्याचे जे आहे दर कमी झालेले पाहायला मिळू शकतात. तर चला तर बघ की आज कोणत्या कांद्याला काय दर पाहायला मिळते. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे येथील सर्व शेतमालाचे दर पाहायला मिळते. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. तर चला तर पाहू की आज आपल्याला कांद्याच्या दरामध्ये काय बदल झालेला पाहायला मिळते. मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याची आवक पाहायला मिळते, त्याचबरोबर कांद्याचे दर ही आज कमी झालेले पाहायला मिळतात. तर काल उच्चांकी दर जे आहे ते पंचेचाळीस रुपयापर्यंत आपल्याला गेलेला पाहायला मिळत होता, परंतु आज थोडेसे आवक भरपूर आहे, त्याचबरोबर दरामध्ये आज घसरण पाहायला मिळते. तर एक नंबर टॉप क्वालिटीसाठी अडतीस ते बेचाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर कांद्यासाठी पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार आवकही मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते, त्याचबरोबर दर जे आहे ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर येणाऱ्या काही आठ ते पंधरा दिवसामध्ये आपल्याला कांद्याच्या दरामध्ये आणखी बदल पाहायला मिळू शकतो. तर कांद्याचे दर जे आहे ते उच्चांकी पाहायला मिळाले होते, परंतु <clears throat> बफर स्टॉकचा जो कांदा आहे तो केंद्र शासनाने बाजारामध्ये विक्रीसाठी आणल्यामुळे दरामध्ये आपल्याला स्थिरता पाहायला मिळते. परंतु एक येणाऱ्या आठ ते पंधरा दिवसामध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठ्या प्रमाणावरती घसरण पाहायला मिळू शकते. तर चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीच्या कांद्यासाठी आज अडतीस ते बेचाळीस रुपयापर्यंत या कांद्याच्या क्वालिटीसाठी दर पाहायला मिळते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये कांदा पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर जे आहे ते आज तीन रुपयांनी कमी झालेले पाहायला मिळतात. क्वालिटीनुसार दर जे आहे ते या कासा कांद्यासाठी अडतीस ते चाळीस रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला होते. क्वालिटी पाहू शकता. त्याचबरोबर लहान साईजमध्ये कांद्याला जो आहे ते साधारणतः पस्तीस ते अडतीस रुपयापर्यंत लहान कांद्यासाठी दर पाहायला मिळतोय. क्वालिटी पाहू शकता. तर सा साधारणतः चांगल्या क्वालिटीमध्ये कांद्याचा दर जे आहे ते थोडेफार कमी होताना पाहायला मिळतात. मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी ग्राहकांची संख्या देखील कमी पाहायला मिळते. तर क्वालिटीनुसार आपल्याला दर जे आहेत ते कमी झालेले पाहायला मिळतात. तर आवक पाहू शकता, मोठ्या प्रमाणावरती आवक बाजारामध्ये पाहायला मिळते. तर येणाऱ्या काही आठ ते पंधरा दिवसामध्ये कांद्याच्या दरामध्ये घसरण आपल्याला पाहायला मिळू शकते. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये देखील कांद्याची आवक मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते.